जालना जिल्हा परिषदेत 5 कोटींच्या बोगस कामांना प्रशासकीय मान्यता, युवासेना जिल्हाप्रमुख शिवाजी शेजूळ पाटील यांचा आरोप. जालना जिल्हा परिषद अंतर्गत समाज कल्याण विभागात 5 कोटी रुपयांपर्यंतच्या बोगस प्रशासकीय मान्यता, तांत्रिक मान्यता व इतर प्रक्रियांच्या संदर्भात गंभीर आरोप करण्यात आले आहेत. संबंधित बाबीसंदर्भात तक्रार अर्ज सादर करणारे युवासेना जिल्हाप्रमुख शिवाजी शेजूळ पाटील यांनी याबाबत जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले आहे. जिल्हा परिषदेच्या आणखी एका अनागोंदी कारभाराचे प्रकरण उघडकीस आले असून दलित वस्तीच्या कामाचे बोगस वर्क ऑर्डर काढून फसवण्यात आले आहे, असा आरोप युवासेना जिल्हाप्रमुख शिवाजी शेजूळ पाटील यांनी निवेदनामार्फत केला आहे. या निवेदनात नमूद केले की डिप्टी इंजिनियर व एक्झिक्युटिव्ह इंजिनियर यांच्या अंतिम सह्या असतानाही प्रशासकीय विभागाकडून बिलांची अदायगी करण्यात येत नाही. संबंधित प्रशासकीय मान्यता बोगस असल्याचे सांगण्यात येत आहे. ज्यावेळी रेकॉर्ड तयार करण्यात आला त्यावेळी जिल्हा परिषद अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी गिरीश बनसोडे यांनी प्रमा तपासणी करून बिले का रोखली नाही? यामुळे संबंधित खात्यातील अधिकारी व कर्मचारी यांच्यातील संगनमत स्पष्टपणे दिसून येत आहे, असा आरोप त्यांनी केला. यामुळे जिल्हा परिषद प्रशासन आणि समाज कल्याण विभागाच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. याबाबत विधान परिषद विरोधी पक्षाचे नेते अंबादास दानवे हे पावसाळी अधिवेशनात तांत्रिक मुद्दे उपस्थित करून संबंधित अधिकाऱ्यांविरुद्ध फौजदारी गुन्हे दाखल करण्याची मागणी करणार आहे. तसेच शेजूळ पाटील यांनी आपल्या निवेदनात मागणी केली आहे की संबंधित कामाच्या बिलाची अदायगी तात्काळ करण्यात यावी, अन्यथा गुत्तेदारांना आत्महत्या करण्याची परवानगी देण्यात यावी.
दलित वस्ती अंतर्गत जालना जिल्हा परिषदचे कामं चालू होते आणि त्या कामासंदर्भात या जिल्हा परिषदने प्रमा बनवल्या होत्या दलित वस्तीमध्ये काम करण्याचे. पण आता त्या परमाच बोगस आहे असंच मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणतात. मग हे कामं बोगस आहे, प्रमा बोगस आहे, मग ह्या परमाच्या ऑर्डर झाल्या कशा, प्रमाचं इन्स्ट्रुमेंट झालं कसं, प्रमाची TS झालं कसं, प्रमाची वर्कआउट झाली कशी? तर मला असं वाटतं की या सर्व प्रकाराला दलित वस्तीचे मुख्य कार्यकारी अधिकारी हे सर्वस्व जबाबदार आहे. कारण ते सांगतात की ह्या परमा झाल्यानंतर ह्या परमा आम्हाला कॉम्प्युटरमध्ये जे हार्ड कॉपी असते त्याच्यामध्ये ते प्रमाची नंबर आणि हार्ड कॉपीचा नंबर मिळतो का, जुळतो का, हे ते सांगतात. हे ते सांगतात म्हणजे मी काही तोंडी सांगत नाही, हे तेच म्हणतात, तेच अधिकारी म्हणतात. मग त्यांनी या फाईलवर ज्या सह्या केल्या
GS जनता तत्काळ उपस्थित व्हावे असं पत्र आहे.
ह्या कशा केल्या? हे
इनवर्डचा आउटवर्ड नंबर येणार.
हे अधिकारी तेच सांगतात, हे बनसोडे साहेब सांगतात की आम्ही त्या फाईलवर सह्या करता वेळेस हे सर्व तपासतो आणि नंतर फाईलवर सह्या करतो. मग परमा बोगस आहे हे त्यांना लक्षात आली नाही का? त्यांनी या जे काम करणारे लोक आहे यांना फसवायचं काम केलं का? हे जालन्याचं जिल्हा परिषद म्हणजे एक मिनी मंत्रालय आणि मिनी मंत्रालयामध्ये बनसोडे साहेबांनी सांगितलं 1 कोटीचा परमा बोगस आहे आणि मी म्हणतो 5 कोटीच्या परमा बोगस बनवल्या. कोणाला फसवतात हे लोक? हे मोठमोठे अधिकारी प्रशासन बसलेलं आहे, हे फसवतं कोणाला? हे फसवतंय शेतकऱ्याच्याच मुलाला. शेतकऱ्याचा मुलगा म्हणल्यानंतर तुम्ही म्हणतात मग शेतकऱ्याचा मुलगा कसा आला काम करायला? ग्रामपंचायतला सदस्य झालेला मुलगा कुठला आहे? सरपंचाचा, शेतकऱ्याचा मुलगा आहे. सरपंच झालेला माणूस कोण आहे? एक शेतकऱ्याचाच मुलगा आहे. त्याला ह्या गोष्टीचं ज्ञान आहे का? जी परमा बोगस आहे यांच्या अधिकाऱ्याला समजली नाही. यांचे अधिकारी त्या परमीनुसार इन्स्ट्रुमेंट बनवतात, त्या परमीनुसार TS बनवतात, त्याच परमीनुसार वर्क ऑर्डर देतात, कार्यक्रम आदेश देतात, टेस्ट रिपोर्टच्या पावत्या फाडून घेतात आणि ती बिल MB बनवून सगळी सही जातं. MB बिलावर सह्या होतात, फक्त बिल पडायच्या अगोदर ह्या परमा बोगस म्हणल्या जातात. मग यात फसवणूक कोणाची आहे? शेतकऱ्याची फसवणूक आहे आणि याच्यामध्ये सर्वस्वी जबाबदार दलित वस्तीचे मुख्य कार्यकारी अधिकारी बनसोडे साहेब आहे. कारण त्यांनीच सांगितलं, त्यांनीच दाखवलं, आम्ही या परमा मॅच करत असतो. मग हे काम त्यांचं आहे. ज्या लोकांनी आता खर्च केलेला आहे, कामं केलेले, कामाचे फोटो काढलेले जिओ टॅगिंगमध्ये, हे लोक थोडी जबाबदार. त्याला जबाबदार जिल्हा परिषद आहे. जिल्हा परिषदने ह्या लोकांची कामाचे पैसे यांना देण्यात यावे, ही एक आमची शिवसेनेच्या वतीने मागणी आहे. कारण हे लोक काही मोठमोठे कॉन्ट्रॅक्टदार नाही, सर्वसामान्य लोक आहे. सर्वसामान्य लोकांतून यांनी पैसे जमा करून हे कामं केलेले. याच्यामध्ये मुख्य कार्यकारी अधिकारी बनसोडे साहेबांवर आणि सर्व टीमवर या ठिकाणी फौजदारी प्रकारचे गुन्हे दाखल व्हायला पाहिजे. गुन्हे दाखल नाही तर यांचा अगोदर निलंबित यांना करायला पाहिजे, ही माझी विनंती आहे.